मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Aappa संजनाला म्हणतात, तू आमच्यामध्ये अजिबात बोलायचं नाहीस. मग आता ती सुद्धा काही कमी नसते, ती म्हणते की Aappa मी काही तुमची कुणीच नाही का? मी मध्ये बोलायचं नाही म्हणजे असं तुम्ही कसं बोलू शकताय? माझा या घरात काही हक्क नाही का? तेव्हा हक्काच्या भाषा करू नकोस असं आता Aappa म्हणतात. मग अनिरुद्ध देखील रागात म्हणतो, Aappa हे पहा, मी तुम्हाला शेवटचं सांगतोय, अजिबात त्या Arundhati ला तुम्ही काहीच देणार नाही आहात, कारण ती या घरातून स्वतः निघून गेली होती म्हटल्यावर तिच्या नावावर काहीच करायचं नाही. तेव्हा Aappa रागातच म्हणतात, ते तू आम्हाला शिकवू नकोस, कारण Arundhati ला काय द्यायचं आणि काय नाही हे मी माझं पाहीन असं म्हणून Aappa त्याला गप्प करण्याचा खूप प्रयत्न करतात. पण अनिरुद्ध म्हणतो, हे पहा, आजपर्यंत मी तुमच्या गोळ्या औषधांचा खर्च केलाय, मी हवं नको ते तुम्हाला पाहिलंय, म्हटल्यावर हे घर फक्त माझंच असणार आहे. अविनाशने तुमचं तर काही केलं नाही, मीच आत्तापर्यंत केलंय. त्याचबरोबर विशाखा काय येते आणि आपली पाहुण्यासारखी जाते, तिला कुठे तुमची काळजी आहे? सर्व काळजी करतो ना ती मीच करतो, म्हटल्यावर हे घर मला माझं पाहिजे म्हणजे पाहिजे. त्यावेळी Aappa म्हणतात, हे बघा, मी कुणालाही आजदुजं करणार नाही, सर्वांचा समान हक्क या घरात असेन, त्यामुळे तुम्ही प्लीज दोघांनी अजिबात काही बोलायचं नाही. आणि संजना वर तोंड करून बोलतेस ना, आमच्यामध्ये तू पडायचं नाही, कारण अनिरुद्धच्या मनात तूच हे भरवलं आहेस. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, मी काही एवढा दूधखुळा नाही आहे, मला सर्व गोष्टी समजतायत. त्यावेळी आता बापाबरोबर तू अशा भाषेत बोलणार आहेस का रे? कांचन रागातच म्हणते, आणि Arundhati चं नावसुद्धा तुझ्या तोंडून घेऊ नकोस असं त्याला दटावते. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, असं कसं? कारण तुम्हाला सारखा तिचा पुळका येत राहतो ना, तिला तिच्या आशुतोषची भरपूर प्रॉपर्टी आहे, आयुष्यातून गेली तरी संपणार नाही एवढी, आणि तरीही तुम्हाला तिचाच पुळका येतोय. मग आता संजना म्हणते, मला काय वाटतं माहिती आहे का अनिरुद्ध, अरे तुझ्यावर या दोघांचं प्रेमच नाही आहे, प्रेम आहे ना ते फक्त Arundhati वर सर्वात जास्त आहे. त्यावेळी आता Aappa म्हणतात, तुम्ही आम्हाला खायला घालून दमलात का लगेच? अरे आम्ही तुमच्यावर अजूनही डिपेंड नाही आहोत, कारण आम्ही आमचं करतो, सगळं खर्च पाणी आम्ही आमचा बघतो. तेव्हा संजना आता रागातच म्हणते, काय हो Aappa मोठं सांगता आम्ही आमचं करतो, अनिरुद्धने काही केलं नाही का तुमच्यासाठी? आणि असून असून तुम्हाला किती पेन्शन असणार आहे, अशी कितीक असणार आहे, त्यात तुमच्या दोघांचं तरी भागतं का? आता अनिरुद्ध काही बोलत नाही म्हणून ठीक आहे, पण तो तुमचा भरपूर खर्च करतो असं म्हणून आता सर्वांमध्येच खूप वाद होऊ लागतात. तेवढ्यातच Arundhati आता तेथे येते आणि अनिरुद्धला रागातच म्हणते की आप्पांबरोबर अशा भाषेमध्ये अजिबात बोलायचं नाही. तेव्हा आली पहा तुमची ही सख्खी मुलगी असं अनिरुद्ध रागातच Arundhati कडे पाहून आप्पांना म्हणतो. पुढे आता अनिरुद्ध म्हणतो की मला या घराचा हिस्सा द्या, की या घराचे जेवढे होतील तेवढे पैसे द्या किंवा कोर्टात उत्तर द्यायला तयार राहा असं म्हणून कोर्टाची भाषा आता अनिरुद्ध करतो. तेव्हा सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. नाहीतर तुमच्या या लाडक्या लेकीकडून पैसे घ्या आणि मला द्या असं म्हणून अनिरुद्ध खूपच खोचकपणे बोलत असतो. त्यावेळी Arundhati म्हणते की माझ्याकडे कुठून येणार एवढे पैसे आणि माझा काय संबंध पैसे देण्याचा. मग आता अनिरुद्ध विचारतो, पहा तुमची लाडकी लेक काय म्हणतीये, पाहिलं का Aappa? अहो तिच्याकडे पैसे नाही आहेत, मग इन्शुरन्सचे पैसे हिने काय हिच्यावर उडवायला मजा करायला ठेवलेत का? नुसते हवे असतात हिला पैसे. हा कांचन म्हणते की अनिरुद्ध अजिबात तू वाद घालत बसू नकोस, निघ इथून अगोदर. अनिरुद्ध म्हणतो मी तुम्हाला एका महिन्याची मुदत देतो, पहा नाहीतर कोर्टातच भेटू डिरेक्ट असं म्हणून तो आता आप्पांना चॅलेंज करतो. Aappa म्हणतात हे बघ अनिरुद्ध, ही भाषासुद्धा तू वापरू नकोस, नाहीतर त्या विलमधून अगोदर मी तुझं नाव काढून टाकतो. मग आता संजना म्हणते आम्ही आमच्या हक्कांसाठी लढणार म्हणजे लढणारच Aappa. दुसरीकडे ईशा आता डिवोर्स नोटीस घेऊन आणि त्यावर साईन करून आता अनिशकडे गेलेली असते. तेव्हा अनिश म्हणतो मला वाटलं नव्हतं की आपलं नातं एवढं तकलादू आहे आणि तू एवढ्या लवकर त्यावर सही करशील. मग आता ती म्हणते माझ्यासाठी ते नातं महत्त्वाचं नाही आहे, मग मी साईन का करणार नाही, मला तर हेच हवं होतं आणि तुलासुद्धा, कारण आपल्या दोघांचं पॅचअप होणं आता शक्य नाही आहे असं म्हणून ती खूपच उद्धटपणाने अनिशबरोबर बोलत असते आणि मला तुझी गरज नाही असं म्हणते. त्यावेळी अनिश म्हणतो हे बघ ईशा, मला खरंच असं कधी वाटलं नव्हतं Arundhati मॅमचे एक टक्का जरी गुण तुझ्यामध्ये असताना तरीही आज आपण सोबत असतो. त्यावेळी ईशा उद्धटपणानेच बोलते अरे आईने तुझ्यावर भुरळ पाडली आहे, कारण ती तुझी गुरु आहे, मेंटॉर आहे, म्हणूनच तू तिचं सगळं काही ऐकतो आणि डिवोर्स पेपर्स मला पाठवले. मला काही हौस नव्हती, पण तू जसं वागतोस ना अनिश, त्यामुळे हे सगळं काही झालंय आणि तसंही तुला आता माझी गरजच नसेल, कारण तुला तर भेटली आहे ना दुसरी कोणीतरी. त्यावेळी अनिश रागातच म्हणतो काही पण बोलू नकोस, मला कुणी कधीही काही भेटलेलं नाही आहे, त्यामुळे तू असा गैरसमज सोडून दे ईशा. मला वाटलं होतं की तुझ्यामध्ये डिवोर्स नोटीस पाठवल्यानंतर थोडा तरी बदल होईल, परंतु नाही, तू उद्धट आहेस ती आहेसच असं म्हणून तो तिला खूप त्या दोघांचाही Arundhati चा विषय निघतो. ईशा नुसतीच Arundhati ला काही पण बोलत असते आणि म्हणते आईकडे एवढं सगळं असताना, पैसे वगैरे असताना ती आम्हाला काहीच पाहत नाही आणि तुझ्याकडे मात्र सतत लक्ष देत असते आणि तुझ्यावर जास्त जीव लावते. तेव्हा अनिश म्हणतो तसं काही नाही आहे, आणि Arundhati मॅमने ते सगळे पैसे आश्रमाला दान केले आहेत. म्हणून तर म्हणतोय ना मी की तुझ्यामध्ये एक टक्कासुद्धा तुझ्या आईचा गुण नाही आहे. मग आता ईशा म्हणते काय? तिला जरा धक्काच बसतो. ती म्हणते सर्व पैसे त्या अनाथ मुलांना तिने दान केले. अरे एवढे करोडो रुपये कुणी दान करतं का, मलाच सांग ना आता. पण आईला नाही, माझी नाही काळजी आणि अभिदादाची सुद्धा नाही. तिने त्या दुसऱ्या मुलांना ते पैसे देऊन टाकले. हे बघ, आपलं पुन्हा पॅचअप होऊ शकतं. तू आईला सांगायचंस, फक्त एक काम करायचं, कारण ते अनाथ आश्रमाला दिलेले पैसे आहे ना ते रिटर्न घ्यायचे आणि डिरेक्ट आपल्या अकाउंटवर वळवून घ्यायचे. हे बघ, हे जर तू करू शकलास तर मग आपलं पॅचअप होईल, अन्यथा नाही. मग आता अनिशला अजूनच ईशाचा राग येतो. तो म्हणतो बरं झालं मला बुद्धी सुचली आणि मी तुला डिवोर्स नोटीस पाठवली. अगं तू कशी आहे, तुझी लायकीच नाही आहे तेवढी, असं म्हणून अनिश हा खूपच चिडतो आणि म्हणतो तुला फक्त पैसे हवेत, पैसे, मी नको आहे, माझं प्रेम नको आहे, असं म्हणून तो आता डिवोर्स नोटीस तिच्या हातातून घेतो. तर ईशा म्हणते हे बघ, तू मला मोठ्या तोऱ्यातच डिवोर्स नो नोटीस पाठवली होती आणि त्यावर मी साईनसुद्धा केली आणि तुझ्याकडे ते पेपर दिले. पण एक गोष्ट लक्षात ठेव, एक दिवस तू रडत माझ्याकडे येशील आणि तुला खूप पश्चाताप होईल डिवोर्स दिल्याचा. इकडे आता Arundhati आप्पांना म्हणते मला व्हीलमध्ये नाव वगैरे नको आहे. त्यावेळी Aappa म्हणतात हे बघ Arundhati, तू जरी इथे राहत नसली तरी तू आमच्यासाठी खूप काही केलं आहे, मी अशामुळे कृतज्ञ ठरेल, असं म्हणून Aappa Arundhati ला सांगतात तुला या घरातला हिस्सा मिळणार म्हणजे मिळणारच. तेव्हा Arundhati म्हणते यामुळे घरात वाद आणि कलह होतील. कांचन म्हणते अनिरुद्धने काय या डोक्यात खूळ घालून ठेवले काय माहीत. आज एवढं मोठं घर मुंबईमध्ये पाहायला मिळतं का? किती मोठी जागा आहे, एवढी झाडी आहे. मला सांग Arundhati, अगं मला असं वाटलं होतं की उंच उंच इमारती जरी आपल्या समृद्धीभोवती झाल्या तरीही आपली समृद्धी इथे डोलात उभी राहील. मग आता Aappa म्हणतात की अगं Arundhati, माझी नातवंड या घरात वाढली, माझी पतवंड या घरात वाढतायत, जानकी धुडधुड पळते या घरातून, एवढं मोठं घर पाहायला मिळतं का आजकाल? आणि अनिरुद्ध विकण्याची भाषा करतोय, मला हे नाही पटत अगं, कसंच पटत नाही आहे मला हे विकणं वगैरे. मग आता Arundhati म्हणते करूयात आपण काहीतरी, आपण अनिरुद्धांना थोडे थोडे करून पैसे देऊयात त्याचे, माझेही काही पैसे मिळतात, मी मुलांबरोबरही बोलते. आता कांचन म्हणते तू काय करणार आहेस बाळा, अगं तुलाही काहीतरी पाहिजेच ना. मग आता Arundhati म्हणते काळजी करू नका आई, आपण खरंच काहीतरी करू आणि घरात जर प्रॉब्लेम होत असेल ना राहणे, आपण सर्वांकडून थोडे थोडे पैसे काढू आणि खोल्या बांधू, त्यात काय एवढं. मग आता अनिरुद्धला हे नकोच आहे असं कांचन म्हणते आणि आपण त्याच्या मनासारखं करूयात असं कधी कधी वाटतं, कारण यांची पेन्शनही कमी आहे, त्यामध्ये घराची डागडुजी करणं एवढं सोपं नसतं, त्याचबरोबर आमचे खर्च भागवणं. त्यावेळी आता Aappa म्हणतात हो कांचन, तुझं म्हणणं बरोबर आहे. मला असं वाटतं अनिरुद्धच्या मनासारखं सर्व काही होऊ देत, त्याला विकायचं असेल तर विकू देत, त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद तरी पाहू. मग आता Arundhati म्हणते नाही हा, हे घर विकायची अजिबात गरज नाही. तर आता दुसरीकडे सुलेखाताई ह्या Arundhati ला म्हणतात ये ना, गायत्री सुद्धा त्यांच्याबरोबर आलेली असते. तेव्हा आता गायत्रीताईंची ओळख Arundhati सुलेखाताईंना करून देते आणि म्हणते यांना आपल्या आश्रमात राहायचं आहे आणि यांनाही गाणं शिकण्याची खूप आवड होती, ह्या देखील गाणं शिकतायत. मग आता Arundhati म्हणते काय झालं मग, आता नाही शिकत का त्या? त्यावेळी Arundhati म्हणते हो शिकत होत्या, परंतु त्यांचा मुलगा अमेरिकेत राहतो आणि त्यांचं राहतं जे घर आहे ना ते त्या मुलाने विकलं, मग यांना राहण्यासाठी जागाच नाही आहे असं आता जेव्हा Arundhati सांगते तेव्हा सुलेखाताईंना खूपच वाईट वाटतं. मग आता त्यामुळेच गाणं सोडावं लागल्याचं Arundhati सांगते. गायत्री ताई म्हणते खरंच मला खूप इच्छा होती गाणं शिकायची, पण काय करणार, आपल्या नशिबात नाही, जाऊ द्यात. तेव्हा आम्हाला इथे राहण्यासाठी आश्रय देणार का असं आता सुलेखाताईंना त्या विचारत असतात. तेव्हा सुलेखाताई म्हणतात हो मी राहण्यासाठी आश्रय देईन, परंतु माझी एक अट असेल. तेव्हा काय तुमची अट आहे असं आता गिरिजाताई विचारतात. त्यावेळी आता सुलेखाताई म्हणतात तुम्हाला गाणं शिकावं लागेल. आता गिरिजाताईंना खूपच आनंद होतो. तेव्हा त्या सुलेखाताईंचे पायच पकडतात आणि म्हणतात की तुमच्यासारखी माणसं मिळणं हे आमचं भाग्यच आहे, खरंच तुम्ही खूप मनाने चांगले आहात आणि Arundhati मॅडमसुद्धा, तुमचे आभार, तुमचे उपकार मी आयुष्यभर कधीही फेडू शकत नाही असं म्हणून त्या सारखं सुलेखाताईंचे आभार मानतात. तेव्हा तुम्ही इथे गाणं शिकायचं आणि तुमच्या मिस्टरांची काळजी आम्ही इथे घेऊ, तुमचे पैसे वगैरे आम्हाला काहीही नको राहण्याचे असं म्हणून सुलेखाताई त्यांना आनंदाचा जरा धक्काच देतात. आता गिरिजाताईंना खूपच आनंद होतो, त्या सुलेखाताईंच्या पाया पडू लागतात. तेव्हा सुलेखाताई म्हणतात हे काय करता हो तुम्ही, हे करू नका, हे आमचं कामच आहे असं म्हणून त्या गायत्रीताईंना तेथेच ठेवून घेणार असतात. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये विशाखा आता रागातच घरी येत अनिरुद्धला चांगलीच झापत म्हणते काय रे, आप्पांकडून तुला हिस्सा मागायचा आहे का, तुझी हिंमत कशी झाली? तेव्हा तो म्हणतो हो मी आता बाबा झालोय म्हटल्यावर मला माझा हिस्सा नको का असं म्हणून तो खूपच चिडतो. त्यावेळी आता विशाखाला देखील राग येतो. तिकडे यश आणि अनिशचं नाव आता पेपरमध्ये येतं, कारण त्यांचा अल्बम आता रेकॉर्ड झालेला असतो. त्याचवेळी आता Arundhati दोघांचं कौतुक करते आणि म्हणते माझा मुलगा आणि जावई दोघेही खरंच खूप हुशार आहेत. त्यावेळी आता ईशाचं आणि माझं नातं जरीही संपलं असलं तरीही आपल्या दोघांचं नातं कायम असेल ना असं अनिश आता Arundhati ला विचारतो. तेव्हा ती त्याच्याकडे पाहतच राहते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.